खरं तर मी काय फार असा अकम्प्लिश्ड लॉयर नाही आहे अजून झालेलो. मगाशी अंबिके मॅडमनी जे सांगितलं की आगाशे साहेबांचं जे काही चेंबर आहे ते एक प्रकारचं एक शाळाच आहे. त्या शाळेमधला मी एक छोट्या शिशूमधला एक विद्यार्थी आहे असंच मानतो. फार जास्त नाही, पण एक 7-8 वर्षांचाच काळ त्यांच्यासोबत मला मिळालेला आहे आणि तो अनुभव मी अजूनही घेतो आहे. तर मला आठवणीतली काहीतरी गोष्ट सांगायची असेल तर ती अशी की जेव्हा सुरुवातीला सरांकडे मी गेलो त्यावेळेला माझ्याकडे एक मागे सरकारी नोकरी होती, ती सोडून आलेलो मी आणि एक क्लासेस होते त्यामध्ये मी फॅकल्टी होतो. असा सगळा एक मागोवा घेऊन कॉलेजच्या प्रवासामध्ये काही मूट कोर्ट्स किंवा डिबेट कॉम्पिटिशन, इलॉक्युशन कॉम्पिटिशन वगैरे बरंच काही जिंकलेलो आणि म्हणून असं वाटलं की आपण काहीतरी वकिली पेशामध्ये करूया, रोजचा रोज काहीतरी एक नवीन चॅलेंज मिळेल किंवा नवीन आव्हान आपल्याला पेलायला मिळेल, काहीतरी मोनोटोनी नसेल, नवीन डायनामिक काहीतरी असेल, त्यामुळे आपण वकिली पेशामध्ये जाऊया. कुठल्या वकिलाकडे जायचं हा मोठा प्रश्न होता आणि तो प्रश्न सोडला माझ्या कॉलेजच्या प्रिन्सिपलांनी. त्यांनी 2-3 नावं सांगितले, त्यातलं पहिलं नावच होतं आगाशे साहेब. म्हणून मग मी विचार केला त्यांच्याकडे जावं. प्रिन्सिपल साहेब मॅडमना विचारलं की काही सांगता येईल का किंवा त्यांचा काय ॲड्रेस असेल, तर मी तशा प्रकारे एक शनिवारी तिकडे गेलेलो. तर सरांनी मला दिवसभर तिकडे थांबवून ठेवलं बाहेर त्यांच्या इकडे आणि त्यांच्याकडे काय आवश्यकता नव्हती कुठल्या ज्युनियरची, पण मी बाहेर थांबलेलो. राजेंद्र होता, त्यांनी मला पुस्तक दिलं आणि ते काय होतं तर ते ऑल एम आरचं कुठलं तरी पुस्तक होतं, ते वाचायला सांगितलेलं. मी काय वाचून मला काय कळत नव्हतं, पण मी बाहेर बसलेलो. तो पूर्ण दिवस निघून गेला. सर त्यांचा शनिवार आटपून घरी गेले, बोलले की नंतर कधीतरी भेटू. अशा प्रकारे पुढच्या एका शनिवारी मला परत त्यांनी बोलवलं, त्यावेळेला मी गेलो आणि विचार केला यावेळेला आपण रिझ्युमे घेऊन जाऊया. एक मस्त CV बनवला 2-3 पानांचा आणि तो त्यांना दिला. तो त्यांनी बघता क्षणी बाजूला ठेवला आणि बोलला की काय नाही, पुढचे 3 महिने I test you, you test me, come from tomorrow at 9 o'clock. झालं. बाहेर येऊन मी विचार केला की I test यूपर्यंत ठीक आहे, you test मी काय प्रकार आहे. आणि त्यावेळेला मला समजलं की पुढे म्हणजे ह्या प्रवासामध्ये मला समजलं की बेसिकली त्यांना आम्ही झेलू शकतो का, अशा प्रकारचा तो भाग होता आणि तो कालांतराने आम्हाला कळला. 3 महिने झाले, 6 महिने झाले. यानंतर एक असा अनुभव मला जाणवला, माझ्याकडे बँड नव्हता, कोर्ट नव्हता, अजून सनद आली नव्हती माझी. आणि मी एका कोर्टामध्ये सरांचं जे हे आर्ग्युमेंट होतं ते बघत होतो. सलग 3-4 दिवस ते आर्ग्युमेंट, फायनल आर्ग्युमेंट झालं. त्याच्यानंतर त्याचं जजमेंट झालं आणि जज साहेबांनी आवर्जून सरांना बोलवलं आणि सांगितलं मी डिग्री दिलेली आहे तुमच्या बाजूनी. आणि त्यावेळेला सर बोलले म्हणजे I am highly obliged आणि निघत होते. तितक्यात त्यांना बोलवलं आणि जज साहेबांनी सांगितलं, I think मोठे बाई होत्या त्यावेळेला, त्यांनी ते सांगितलं की तुम्ही एक उत्तम शिक्षक आहात आणि तुमचं नरेशन ज्या प्रकारे होतं आणि ज्या प्रकारे तुम्ही मस्तपैकी ते जी काही केस माझ्या पुढ्यात मांडलीत, तो निर्णय तुमच्याच बाजूने जायला पाहिजे होता आणि तो गेला तसा. हे ऐकून मला कुठेतरी कॉलेजच्या दिवसांमध्ये मी नानी पालखीवालांचं पुस्तक वाचलेलं, कोर्टरूम जिनियस म्हणतात त्यांना, आणि हे 3 दिवस लागोपाठ त्यांचे जे काही आर्ग्युमेंट सरांचे बघितलेले, त्यावेळेला मी निश्चय घेतला की जरी मी 1-2 वर्षानंतर कुठेतरी हायकोर्टाकडे वळण करणार होतो माझं, ते मी तिकडे थांबवलं मनातले विचार आणि बोलले आता सरांकडे शिकण्यासारखं बरंच काय आहे, आणि तसं सरांकडे रुजू झालं. हे झाल्यानंतर आता 8 वर्षांचा काळ निघून गेलेला आहे. इंडिपेंडंटली सरांसोबत आम्ही असोसिएटेड आहोत. खूप छान असं एक वातावरण निर्माण केलेलं आहे सरांच्या चेंबरमध्ये. सरांनी किंवा मे बी आजी माजी त्यांचे जे काही ज्युनियर्स आहेत, कलिग्स आहेत त्यांच्यासोबत वगैरे बरंच काही शिकण्यासारखं आहे. आत्ताच जर बघायला झालं तर थोडंफार समअप करण्यासाठी काय असेल तर माझा मुलगा 5 वर्षाचा आहे आणि I am introducing him to various gods, वेगवेगळ्या प्रकारचे, जसं आता क्रिसमस झाला तर ख्रिश्चॅनिटी वगैरे वगैरे. तर जेव्हा मला सरांचं काहीतरी बोलायचं इच्छा होते तेव्हा किंवा मनामध्ये काही येत असेल तर ते एक मला एक देवाऱ्यातली अशी एक मूर्ती आठवते ज्याच्यामध्ये लक्ष्मी आहे, सरस्वती आहे आणि गणपती आहे. लक्ष्मी म्हणजे पूर्ण विशाल असं सुबत्ता जी त्यांच्यामध्ये आहे, गणपतीसारखी एकदम असं तीक्ष्ण बुद्धी आहे त्यांच्याकडे, सरस्वतीसारखी एकदम विपुल असं विद्या आहे, आणि पुढे जाऊन अजून सांगायचं झालं तर कृष्णासारखी मोडेस्टी पण आहे. असं सर्व गुणसंपन्न असे माझे सर लाभलेले आहेत मला आणि बस सगळं चांगलं चाललेलं आहे. आणि I am really fortunate की सर मला त्यांच्या इकडे चेंबरमध्ये काम करायला मिळालं आणि I am really thankful. Thank you, thank you Vidhi Foundation as well.